अपहरण करून 3 लाख खंडणी मागणाऱ्या दोघांना ताब्यात घेऊन अपहरण केलेल्या इसमाची मुक्तता करण्यात पोलिसांना यश आले. निलेश बाळासाहेब गालिंदे वय 30 राहणार आनंद टाकीसमोर गावभाग सांगली आणि मनोज मोहसिंग दुबे वय 32 राहणार 6वी गल्ली वारणाली सांगली अशी ताब्यात घेतलेल्यांची दोघांची नावे आहेत. सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेने ही कामगिरी पार पाडले. दोघा संशयित आरोपी यांनी फिर्यादी सूरज बाळासाहेब पाटील वय 30 राहणार हरिपूर रोड पाटणे प्लॉट सांगली यांना दिनांक 30 मार्च रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या Swift Dzire car number MH 09 AJ 9970 या गाडीमध्ये जबरदस्तीने घालून अपहरण केले. त्यास भोसे तालुका मिरज येथील तलावाकडे नेऊन दोघा संशयित आरोपी यांनी फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याचे कपडे काढून त्याला नग्न केले. तुला जिवंत सोडत नाही, तुझे तुकडे तुकडे करतो अशी धमकी देऊन संशयित आरोपी मनोज दुबे याने त्याचे फोनवरून फिर्यादीचा मित्र विनायक आंबी राहणार 100 फुटी रोड सांगली यास त्यांच्या फोनवर व्हिडिओ कॉल करून नग्न अवस्थेत बसवलेले दाखविले. तसेच तो जिवंत पाहिजे असला तर 3 लाख रुपये माझ्या खात्यावर टाका, नाहीतर त्याचे तुकडे तुकडे करून त्याला मारून टाकीन अशी धमकी देऊन 3 लाख रुपये खंडणीची मागणी केली. हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याचे लक्षात येताच घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेस आरोपी यांना तात्काळ अटक करून पीडित याची सुटका करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार असे गुन्ह्यातील आरोपी यांची माहिती घेत असताना पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार यांना त्यांचे खास बातमीदारामार्फत तसेच तांत्रिक तपासाद्वारे माहिती मिळाली की आरोपी हे फिर्यादीसह सतत जागा बदलत आहेत. भोसे, अंकली, हातकणंगले, दानोळी असे त्यांचे लोकेशन शोधताना संशयित आरोपी हे मिरजकडून सांगलीकडे येत आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने लागलीच पोलीस स्टाफसह विश्रामबाग येथे सापळा लावून संशयित आरोपी यांना रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास वालचंद कॉलेजसमोर रोडवर थरारक पाठलाग करून त्यांना पकडले आणि अपहरण झालेल्या व्यक्तीची सुटका केली. आरोपी यांना ताब्यात घेऊन गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त करून संशयित आरोपींना अटक केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.